अशोकनगर विभागातील विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स यांच्या असंख्य व्हरायटीज उपलब्ध. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण सध्या आहोत अशोकनगर येथील डॉक्टर वृषाली सोनवणे यांचा जो दवाखाना आहे या ठिकाणी आहोत. त्यांनी महिलांसाठी रंगपंचमी उत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि आपण हे सार्थक न्यूजच्या माध्यमातून या संपूर्ण महिला भगिनी पाहू शकता. या रंगपंचमी उत्सवाच्या आयोजक डॉक्टर सौ वृषाली सोनवणे आपल्या सोबत आहे. वहिनी, प्रथमच आपण अशोकनगरमध्ये या रंग उत्सवाचं आयोजन केले, काय सांगाल?
जसं आपण पाहिलं, ह्याच्या माग आधी आपण रंग अम, गरबा डान्स घेतला होता, गरबा प्रशिक्षण घेतलं होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ हजार महिलांनी त्यामध्ये भाग घेतला होता. त्या अनुषंगाने मला लक्षात आलं की महिलांना महिलांसाठी काही केलं तर त्यांना आवडतं, त्यांचे सुप्त गुण खूप लपलेले आहेत आणि त्यांना कुठेतरी ओपन अप व्हायचं असतं. आपण बघ मगाशी म्हटलंय की एक महिला असे तिचे अनेक रंग आहे. अगदी तिने जन्म घेतल्यापासून मुलगी, नंतर सून, पत्नी, सासू असे अनेक रंग तिचे आहेत. ती तेवढं निभवते. तर तिचे जे रंग आतमध्ये दडलेले आहेत ते खुलून बाहेर निघण्यासाठी मी हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि असेच विविध उपक्रम मी महिलांसाठी इथून पुढे राबवत जाईल.
अ, अशोकनगरमध्ये हा पहिला उपक्रम राबवलाय, त्याबद्दल काय सांगाल?
या सांगेल की अ, मला हे सांगायचं होतं की मी अ, इतर ठिकाणी पाहिलं होतं की महिलांसाठी रंगपंचमी साजरी केली जाते. काही महिला अ, असुरक्षित फील करतात म्हणून येत नाहीत. तर मला असं वाटलं की आपण त्यांच्यासाठी सुरक्षा आणि चांगल्या ठिकाणी आपण त्यांचं आयोजन केलं तर नक्कीच महिला येतील, म्हणून त्यासाठी मी हा उपक्रम राबवलेला आहे.
खूप छान वाटतंय. आणि ताईंनी जो महिला भगिनींसाठी रंगपंचमीचा उत्सव अ, ठेवलेला आहे आणि तो पण फ्री ठेवलेला आहे. सगळ्या महिला खूप आनंदी आहे आणि खूप आनंद घेत आहे. वृषाली ताई त्यांच्यासोबत खूप आनंद घेत आहे. वृषाली ताईंचे खूप खूप धन्यवाद.
अ, अजून काही महिला भगिनी आपल्या सोबत आहे. मॅडम, आपल्याला काय वाटतंय, पहिल्यांदा महिलांनी?
खूप छान आनंद वाटतोय, खूप मजा येते आणि अ, खूप त्यांनी व्यवस्थित काळजी घेऊन सर्व पॅक केलंय, त्यामुळे आम्हालाही खूप असं सेफ वाटतंय. Thank you Vrushali ताई.
अजून आपल्या सोबत काही महिला भगिनी आहेत.
सातपूरमध्ये पहिल्यांदाच फक्त महिला भगिनींसाठी रंगपंचमीचे आयोजन केलेले आहे. त्याबद्दल वृषालीताईंचं सर्व महिलां महिलांकडून खूप खूप धन्यवाद. आणि शिवाय फक्त आयोजनच नाही केलं, त्याचबरोबर नियोजन देखील व्यवस्थित केले. सगळ्या बाजूनी अ, व्यवस्थित पॅकिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर महिला सु- सुरक्षेसाठी अ, महिला आलेल्या आहेत काही, त्याच्यामुळं अ, महिलांना सुरक्षित वाटतंय आणि घरचे देखील बिंदास मुलींना, अ, घरातल्या इतर स्त्रियांना अगदी बिंदासपणे इथे पाठवते. वृषालीताईंचं पुन्हा एकदा सगळ्या महिलांकडून खूप खूप धन्यवाद.
अजून
वृषाली वहिनींचं thank you म्हणेल, कारण त्यांनी लास्ट टाइम पण नवरात्रीसाठी खूप छान अ, आयोजन केलं होतं महिलांसाठी. तर रंगपंचमीसाठी पण त्यांनी खूप मस्त या- नियोजन केलं मुलींसाठी. बॉईजचं काही टेन्शन वगैरे पण नाही, सेक्युरिटी पण खूप छान आहे, खूप मस्त वाटलं. Thank you.
वृषाली मॅडम सोनवणे पहिल्यांदा अशोकनगर मध्ये काहीतरी कार्यक्रम आपल्याकडे व्हायला लागले. याच्या पहिले एकही कार्यक्रम नव्हता, लेडीज साठी काहीच नव्हतं आपल्या अशोकनगर मध्ये. आणि मॅडम जसे कार्यक्रम करायला लागले तसे खूप छान वाटायला लागले. बायका सगळ्या घरातलं विसरून सण इथं हजर होतात. Thank you. अरे बापरे. बोल बोल.
माया ताईने खूप
खूप सुंदर.
खूप छान कार्य छान कार्यक्रम ठेवला रंगपंचमीचा. Thank you.
सर्वप्रथम रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. डॉक्टर वृषाली मॅडम यांनी सगळ्या महिला मंडळांना गोळा करून हा जो आनंदोत्सव साजरा केला आहे, रंगोत्सव साजरा केला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यामुळे सिद्धिविनायक महिला मंडळ महिला मंडळातर्फे त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
सर्वप्रथम सगळ्या महिलांकडून वृषालीताईंना thank you, कारण त्यांनी खूप छान कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे आणि त्यामुळे सगळ्या महिलांनी खूप एन्जॉय पण केला आहे रंगपंचमी निमित्त. ठीक आहे, thank you.
सर्वात प्रथम वृषालीताईंचे खूप खूप आभार, धन्यवाद. त्यांनी आम्हाला या सातपूर परिसरातील महिलांसाठी, मुलींसाठी जो हा उपक्रम राबवला तो अतिशय म्हणजे आनंददायक, आम्हाला उल्हास म्हणजे देऊन जाणारा आहे. कारण आम्ही दरवर्षी रंगपंचमी असं दहा बारा जणी खेळत होतो, यावर्षी जी खेळली ती कधी न विसरणारी रंगपंचमी अशी झालेली आहे आमची. धन्यवाद.
वृषालीताईंनी खूप छान कार्यक्रम ठेवलाय. अशोकनगरमध्ये हा पहिल्यांदा होतोय. नमस्ते. सर्वप्रथम रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि वृषालीताईंनी आमच्या महिलांसाठी खूप छान आनंद देण्यासारखा कार्यक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहोत आम्ही सगळे.
खूप मस्त ठेवला, मला आवडला, मला भरपूर आवडला. मला रंग अशीच मला यादच नव्हती की असा कार्यक्रम होणार, पण पण मी सोचलं की असाच कार्यक्रम झाला जसं मी सोचलं होता. Thank you.
Happy Holi, happy Holi. बोल लवकर.
Happy Holi.
Actually आम्ही आज इकडे आलो आहे. वृषाली मॅमने खूप छान आयोजित केलं आणि सगळ्या सगळ्यांनी खूप मजा केली, त्याबद्दल वृषाली मॅमचे मनापासून धन्यवाद. Thank you. Happy Holi.
कारण की मी मगाशी पण म्हटले की जर एक सशक्त महिला जर म्हटली, नुसती शारीरिकदृष्ट्या ती सशक्त नसली पाहिजे, ती मानसिक दृष्ट्या आणि इमोशनली सुद्धा ती हॅपी असली पाहिजे. म्हणून मला महिलांसाठी काहीतरी करूशी वाटलं, म्हणून मी हा छोटासा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. पुढच्या वर्षी अजून मोठ्या प्रमाणात हा उपक्रम आपण या ठिकाणी करूयात, एवढंच बोलते आणि थांबते.
ह्या होत्या या उपक्रमाचे आयोजक डॉक्टर वृषाली सोनवणे यांनी सांगितले आपण विविध कार्यक्रम यापुढे आयोजित करणार आहोत.